हम्म. खाल्लं नाही. श्रावणी नमस्कार. काय झालं करते ग श्रावणी? मस्ती नाही पाहिजे, मस्ती नको, खाली बस. काय करतेस? काय नाही, आहे बसली. गप की, केस ओढ नको, केस ओढायचे नाही. अथर्व, मयुरीताई, श्रावणीताई हाय. झालं का ना जेवण तुमचं? श्रावणी, अथर्व, जेवण झालं का? पिलू किती मस्ती ग. मयुरीताई, झाली का ट्रिप? हो, झाली झाली. कधी आली? काल आले. Good morning, good morning, good afternoon Sunil दादा, गुड आफ्टरनून. मुंग्या पिलू. हो, ही लेक शांत आहे माझी. लेक कशी आदळआपट करते. नीट आलीस? हो, नीट आले. जय भीम, जय भीम, जय जय भीम. नमो बुद्धाय. जिल्हा प्रदेश. ओके, हाय, नमस्कार. ब्लॉग. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
होय. अय्यो, पडली असती स्वतः. शांत बस. नाही कसं? थांब ना, थांब जरा दोन मिनिटं थांब. हॅलो जी, गुड आफ्टरनून. राम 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 दादा. पिल्लू, बाहेर नाही जायचं, आतमध्ये. इथे झोप्या, हे झोपा, झोप झोप झोप. खूप शांत आहे, अजिबात त्रास देत नाही. लाईक हॅलो पिल्लू, कसे वरती केस वरती है ना. हाय, नमस्कार सगळ्यांना. हाय भाभी, हाय, नमस्कार. झालं का तुमचं? सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, सपोर्ट करा सगळ्यांनी. श्रीरामजी, काय काय मजा केली? काय नाही मजा केली, फिरलो. गुड आफ्टरनून ताई, गुड आफ्टरनून दादा, विजय दादा, स सॉरी संजय दादा. राम राम, नमस्कार हो, नमस्कार. किती मस्ती ग, किती मस्ती करते. कुणीही वाईट कमेंट करू नका. करायचे वाईट कमेंट करायचे असेल त्यांनी तुम्ही बिंदास जाऊ शकता बरं का. ज्यांना वाईट कमेंट करायची आहे त्यांनी तुम्ही बिंदास जाऊ शकता. इथं नाही थांबायची काही गरज नाही माझ्या लाईव्हला. समजलं काय? संभव आहे. मनोज दादा हाय, नमस्कार. ताई, पाऊस आहे का नाही? काल झाला आमच्याकडे. हो का संजय दादा? नाही आहे पाऊस, नाही, ऊन पडलंय. राम राम जी, राम राम. हॅलो हॅलो, नमस्कार.
बाय.
रत्नागिरी. गपके गपके, एक वडीन बघ.
जाऊ दे त्यांना, नीट कमेंट करायची नाही तर. नमस्ते ताई, नमस्ते. आज आज काय नाही अजून मेनू ठरवलंय, अजून करायचं आहे. सर्वांनी नीट बोला. नीट बोलताय, मी कुणा तुमचे कमेंट वाचतच नाही. तुम्हाला नीट बोलता येत नसेल तुम्ही निघू शकता. माझ्या शिव्या खाण्यापेक्षा तुम्ही निघू शकता. बरं काय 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 नाही, चला म्हटलं थोडा वेळ लाईव्ह घ्यावी, लाईव्ह घेतली नाहीये. लहान मुलांना मारू नये. हाय ताई, हाय, नमस्कार दादा, महादेव दादा नमस्कार. हॅलो किरण दादा, करण राम राम जी, राम राम. अरे झोपतो झोपू दे की, तुला काय एवढा प्रॉब्लेम आहे?
तिकडे होते अंगाला.
जेवण झालं का? नाही अजून. ताई कुठं आहे? रत्नागिरीवरून. नमस्कार ताई, नमस्कार. तुषार दादा नमस्कार. सरळ नीट बोला, नीट बोला, येत नसेल तर बोलू नये. तुम्ही जाऊ शकता, मी तुम्हाला आधीच सांगते, तुम्ही जाऊ शकता. मग का स्वतःच्या घरी आई बहीण नसल्यासारखं बोलू नका बरं का. मला पण लय बोलता येते, समजलं का? लय म्हणजे लय, मी पण लय बोलू शकते. तुम्ही थांबणार पण नाही असं बोलले तर. झाले का जेवण? नाही अजून. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? काय ना आहे. हॅलो मॅडम, हॅलो. काय पण टाय हे ठेवतात, काय पण बाबा, आय डीचं नाव काय पण. हाय मय हे मयूर. जय श्रीराम ताई. उपवास आहे का? नाही, उपवास नाही आहे.
राम राम दीदी, राम राम. काय नाही बघ ना कशी मस्ती करते. लाईक केलं आहे दीदी, चार नंबर. धन्यवाद ज्ञानेश्वर दादा. झालं का तुमचं जेवण ज्ञानेश्वर दादा? हॅलो. नाशिक निफाड. हां बोला ज्ञानेश्वर दादा. हाय, नम नमस्कार ताई. नमस्कार दादा. राम राम दीदी. कुठून बोलत, कोणतं गाव आहे तुमचं? माझं गाव आहे रत्नागिरी दादा. तुमचं सगळ्यांचं जेवण झालं की सांगा, जेवण झालं का नाही हो दादा? सचिन दादा अजून. हाय ताई. हाय दादा, नमस्कार. आलात का? <laughs> मी तुम्हाला काल सब केलं आहे, तुम्हाला सब पण केलं आहे, ॲड केले दादा. जय शिवराय ताई साहेब. जय शिवराय. योगेश दादा, झालं का जेवण? नाही दादा, जेवण नाही अजून. फोडणी घालायची आहे, जेवण करायचं आहे अजून. हाय, नमस्कार अमोल. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. नाही ताई आहे. हो का ताई? बोल ना, बोल बोल. सांगा तुमचं नाव सांगा. दादा नाही ताई आहे. हो का ताई? तुमचं नाव सांगा ना. हॅलो भाऊजी, काय करतात ताई? कंपनीमध्ये. मिस्टर काय करतात? आहेत कंपनीमध्ये. काय करतात पण? काय नाही बोला अमोल दादा. निलेश दादा, राम राम. राम राम निलेश दादा. झालं का जेवण वगैरे निलेश दादा? जय भीम दादा. जय भीम. शैला, हो का शैला ताई? शैल शैलजा शैलजा like done, thank you. आपके पास कितने गाय? जय भीम. जय भीम दादा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी प्लीज. नाही का अजून? जय भीम. जय भीम. कुठून बोलून राहिले ताई? कुठून बोलून राहिले? रत्नागिरीहून. तुमचं नाही, माझं पण आहे. शैलजा नाव आहे. हो का? नमस्कार ताई. नमस्कार कलाप्पा दादा. झालं का तुमचं जेवण वगैरे? हाय, नमस्कार.
लाईक करायला पाहिजे. Like done. Thank you Kalappa दादा. तुम्ही काय करता? काय नाही दादा, घरीच असते. हॅलो नमस्कार. नमस्ते दीदी नमस्ते. गाव कुठले ताई? रत्नागिरी. कुठून ताई? रत्नागिरीहून. तुमचं नाव काय आहे? माझं नाव मयुरी आहे. चॅनलचं नाव माझ्या मयुरी आहे. हाय ताई, जय भीम. जय भीम ताई दादा. विशाल दादा कमेंट नीट करा. काय त्यांना नालायकांना सांगून फायदा नाही. लाईक करा, कमेंट करा. किरण दादा हाय. झाले का जेवण? नाही झालं अजून. सगळ्यांनी नीट कमेंट करा. त्यांना निलेश दादा त्यांना नीट बोलताच येत नाहीये भाड्याना. त्या भाडखावांना नीट बोलताच येत नाहीये हरामखोरांना. त्यांची लायकीच ती आहे तसल्या कमेंट करायचे. लाईक लाईक करा, कमेंट करा. फालतूगिरी स्वतः स्वतःच्या नजरेत ते फालतू आहे म्हणून दुसऱ्यांना तसं समजतात ते कुत्रे. राधे राधे दीदी, राधे राधे. किरण तू काय कमेंट केली होती? काय केली मी? लाईक करा, लाईक करा, कमेंट करा. हाय कोकण कन्या. हां बोला चेतन दादा. आप ठीक हो? हां भैया ठीक हो. कुठून आहेत तुम्ही ताई? रत्नागिरीवरून. नावं तर तुमची एवढे चांगले आहेत आणि का तुमच्या कमेंट अशा आहेत ना. अरे नीट कमेंट करायची नसेल तर थांबू नका ना भाड्यानं इथे. तुम्ही तुम्ही तुमच्याकडे जाऊ शकता ना घरी. हां तुमच्या आई बहिणाने तिला घेऊन बसा ना तिथे जाऊन. दुसऱ्यांना कशाला त्रास देत आहे बिनकामाचं? खाना खा खा लिया क्या आप दीदी? नहीं अजून अभी तक. तुम्हाला त्रास द्यायचा दुसऱ्यांना काय अधिकार आहे? तुमचं तुमचं घर सांभाळा की दुसऱ्याचं कशाला बघायला चाललंय? प्रवीण दादा हाय नमस्कार. विशाल दादा कमेंट नीट करा मग केली. तू हो ना. महेश दादा हाय नमस्कार. झालं का जेवण महेश दादा? दीदी हमने भी सेव किया है. Good afternoon, good afternoon Mahesh दादा. झालं का जेवण विचारत आहे महेश दादा तुमचं. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी प्लीज. हो ना ताई. आता करतोय. हो का जेवण? बरं बरं. पाऊस कुठे गेला आहे काय माहीत गणेश दादा, चेतन दादा पाऊस कुठे गेलाय? गुड आफ्टरनून ताई, गुड आफ्टरनून दादा.
नीट बोलता येत नाही तर कशाला थांबताय लाईव्हला माझ्या? जाऊ शकता ना बिंदास तुम्ही. जय श्रीराम ताई, जय श्रीराम. रत्नागिरी. हे कमेंट करायचे असेल तर चांगले करा रे, नाही तर बंद करा कमेंट तुमच्या. पाऊस आहे का तिकडे ताई? नाही. हे गणेश. नावं तर बघा ना त्यांची कशी आहे. पाऊस आला हो का? नाही, पाऊस इकडे नाही आहे. हो ना. लाईक करा, कमेंट करा, लाईक करा. खूप सुंदर तुम्ही आज. हो का? ये हमें भी सपोर्ट कीजिए. हाँ, पाच नंबर लाईक खा ही ताई. हो का श्रावणी ताई? मटण खाता का? हो. लाईव्हला बोलता येत नसेल ना तर बोलूच नका बाबा तुम्ही, माहिती आहे का? कळलं का तुम्हाला? तुम्हाला लाईव्हला नीट बोलायला येतच नसेल तर थांबूच नका माझ्या लाईव्हला. यूट्यूबला का कंप्लीट केली की यांच्या कमेंट येत नाहीत आपल्याला. हा ना, कंप्लेंट करायला पाहिजेत. मी आलो ताई, धन्यवाद अनिल दादा. लवकर मी लाईक केलं, धन्यवाद संजय दादा. कोण कोणमध्ये नमस्कार ताई, नमस्कार. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि मी कुणाच्याच वाईट लोकांच्या कमेंट अजिबात वाचत नाही बरं का. तुम्हाला एवढं अक्कल पाहिजे की आपण कसे एखाद्या लेडीजला कसं कमेंट केली पाहिजे हे तुम्हाला समजलं पाहिजे. माझी हीच नाही, तुम्हाला बोलण्याची पण मनस्थिती नाही आणि काहीच नाही बघा. नमस्कार भाभी, नमस्कार संतोष. नऊ नंबर लाईक केला आहे ताई, धन्यवाद अनिल दादा. हो, झालं का जेवण तुमचं अनिल दादा? तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? नीच लोकांच्या नादाला लागायचं सोडून दिलंय मी बरं का. त्यांच्याबरोबर लागायचं काही नाही का. लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. अनिल दादा आले. हो, अनिल दादा आले. त्या त्याचा विषयच नको घेऊ. हो ना. बाय ताई, काळजी घ्या. हो, माझ्या मित्र सायबरमध्ये त्याने सांगितलं. हो का? मी करते. हो का श्रावणी? सरळ ब्लॉक कर का?
Like done, thank you. आमचं जेवण झालं, तुमचं? कुणा कुणाला ब्लॉक करणार आहे सांगा महेश दादा. ते एकदम दहा बारा जण येतात बरं का, मुद्दामून त्रास देणार. जाऊ दे ना, त्यांना त्रास द्यायचा असेल देऊ द्या ना. त्यांचं पोट भरत असेल तर भरू दे की महेश दादा. बघूया थोडे दिवस आपण पण. ज्यांना त्रास देऊन जर पोट भरत असेल तर भरू द्या ना त्यांचं. काय बाय ताई, ओके बाय. शैलजा शैलाजा ताई नमस्कार. आमच्याकडे शैला आहे ताई, शैला आहेत ताई. हो का? गावचं नाव काय तुमच्या? रत्नागिरी. त्यांना चांगली अक्कल असती तर त्यांनी अशा कमेंट केल्या नसत्या ना. हाय ताई, हाय, नमस्कार. या आय डीने माझी लाईव्ह चालू आहे. हो का? किती शाळा किती शेळ्या आहेत तुमच्याकडे? अनिल दादा नमस्कार. थांबा दादा. बाय ताई, okay bye. Thank you विशाल दादा, thank you. Raju दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण वगैरे राजू दादा? Like done, thank you Raju दादा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. आता चालू आहे का? दहा शेळ्या आहेत ताई. हो का? हो, झाली जेवण. तुम ताई तुमचं? नाही, माझं नाही झालं. जेवण करायचं आहे, करायचं आता. तब्येत बरी आहे का? हो, बरी आहे. तू लक्ष देऊ नकोस. नाही, मी नाही लक्ष देत आहे. वाईट कमेंटवाल्यांकडे लक्ष देत नाही, त्यांना इग्नोर करते डायरेक्ट. त्यांच्या कमेंट वाचल्या पण जात नाही आहेत. ते मूर्ख आहेत म्हणून तशा कमेंट करतात. त्यांच्याबरोबर मूर्खाबरोबर मूर्ख लागून काय उपयोग नाही. जेवण झालं का? नाही दादा, जेवण नाही झालं अजून. ढ ढगाची गडगडाट होते. हो का? <laughs> चेतन दादा, छान छान कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ताई काम कराय करता का? ताई काम करता? ताई काम काय करता? काय नाही, घरचे असते, लहान मुलं आहेत. माझं पण मोठा बिझनेस आहे शेळ्यांचा. माझा मावस भाऊ सांभाळतो. पाऊस नाही आज, पाऊस नाही, ऊन आहे. पाऊस नाही आहे. काळजी घे ताई. हो.
कुठे आला पाऊस सांगा. <laughs> काय माहिती कुठे आला पण. चेतन दादा. पिलू आहे, खेळते तिकडं. दवाखान्यात गेली ती का ताई? दवाखान्यात गेल्या महिन्यात गेली होती ना. मी खोटं नाही सांगत आहे, खरं शेळ्यांचं बिझनेस आहे. चालू आहे का पाऊस? हो का? नाही नाही ताई, मोनो झाला का चॅनल तुमचं? नाही, अजून टाईम आहे. अमोल, तुझं पोट भरत असेल तर बोलून घे. I love you. Amol, तुझं तोंड पोट भरत असेल ना तर बोल बाबा. बिंदास बोला बाबा, नो, बिंदास बोला. हाय. आई म्हणे, आई म्हणते फोन कर संध्याकाळी. हो का? बरं बरं. मी घेते अनिल दादाकडून नंबर. अनिल दादाकडून नंबर घेते राजू दादा मग. बोला प्लीज. हॅलो, नमस्कार मनोज दादा. जेवण झालं का? नाही अजून. हाय ताई, नमस्कार. नमस्कार दादा, मनोज दादा नमस्कार. रत्नागिरी. शेळीपालनवाले कुठे गेले काय माहिती.
करण, कमेंट करता नीट कर करण, काय बरं का. स्क्रीनशॉटमध्ये नंबर टाकलेला आहे ताई. स्क्रीनशॉटमध्ये नाही भेटला मला नंबर, नाही मिळाला मला. मी तुम्हाला काय म्हटलं, माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट टाका म्हणून, व्हिडिओच्या खाली नंबर टाका. खूप छान दिसते हो का. केदार ताईला घाण बोलू नका, नाहीतर शोधून शोधून भर चौकात नागडा करून फटके मारेन येतील. राग येतो खूप फेक. मंगेश दादा जय भीम, जय शिवराय ताई. मंगेश दादा झालं का तुमचं जेवण? मंगेश दादा जेवण झालं का तुमचं? नमस्कार ताई. नमस्कार केदार दादा. जेवण झालं का केदार दादा, मंगेश दादा? हो ताई झालं, तुझं झालं का? नाही करायचं आहे अजून. म्हटलं आता एक लाईव्ह घ्यावी आणि करते मग जेवण. तर चला सगळ्यांना बाय बाय. येते थोड्या वेळाने मी परत. Bye bye.